बातमी आहे नाशिकमधून. माजी आमदार बाळासाहेब सानप व ऑफिस ग्रुप यांच्या वतीने भव्य दहीहंडी महोत्सवाचे आयोजन. गोकुळ अष्टमीच्या निमित्ताने सर्वत्र दहीहंडी महोत्सव धूमधडाक्यात साजरे होत आहेत. यंदा माजी आमदार बाळासाहेब सानप व ऑफिस ग्रुप पंचवटी यांच्या वतीने एकतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता मुंबईच्या धर्तीवर नाशिकमधील सर्वात मोठा दहीहंडी महोत्सव पंचवटी कारंजा येथे आयोजित करण्यात येत आहे. या महोत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे सिने अभिनेत्री माधुरी पवार, जी झी युवावरील अप्सरा आली रियालिटी शोची विजेती आहे आणि सिने अभिनेता अंकुश प्रेम कुमावत तसेच खानदेशनी राणी कुमावत या प्रमुख कलाकारांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे. महोत्सवाच्या दिवशी मुंबईतील अनेक गोविंदा पथकांनाही निमंत्रण देण्यात आले आहे. दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकास माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या वतीने एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचे बक्षीस देण्यात येईल. सर्व गोविंदा पथकांनी आणि नाशिककरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन ऑफिस ग्रुपच्या वतीने करण्यात आले आहे. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News.